नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार, चोपडाचा बाजार आहे मित्रांनो, 30 नोव्हेंबर रोजीच्या 2025 रोजीच्या. मी तुम्हाला आज संपूर्ण चोपडा बाजारातील जे शेतकऱ्यांच्या जोड्या आहे त्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे. किमती कशी असता, बाजार कसा चालू आहे, मी तुम्हाला संपूर्ण कव्हर करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. तुमच्या आशीर्वादाने आपल्या चॅनलला खूप ग्रोथ होते मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एवढी छान छान व्हिडिओ बनवत राहील. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुम्ही. आणि बघा मित्रांनो, साईडला असं लाईकचे बटन असेल तर लाईक करा मित्रांनो. तुमच्या एक लाईकमुळे माझा व्हिडिओ खूप एकदम ग्रोथ होतो मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. जर आपला चॅनल कोण नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या बटन जर कुणाला माहीत नसणार मित्रांनो, तर कोणाला विचारा, दादा सबस्क्राईब कसं करता चॅनलला, तर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून देतील मित्रांनो कोणी न कोणी. चला मग आता बघू आता मार्केटमध्ये काय आलं आहे नवीन. बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. चोपड्याच्या बाजार दाखवतो मी तुम्हाला. संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या कव्हर करून दाखवणार आहे. काही छोटे मोठे व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्या कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो मी तुम्हाला. आज जोड्या खूप छान आलेले आहे चोपडा मार्केटमध्ये. असे रेकॉर्ड तोड बैल जोड्या आहे मित्रांनो. आता बघू या शेतकरी दादाची जोडीची काय किंमत वगैरे आहे काय नाही, बघू शकता तुम्ही. आता बघा, या साईडला माळवी जोडी मीडियम साईजची. या जोडीचे पण मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतो. दादा नमस्कार. कशी आहे दाताला जोडी वगैरे? दाताला करदात आहे का? असं आहे का? गॅरंटी आहे संपूर्ण. काय किंमत सांगताय जोडीची?
75,000.
75,000 का? काय नाव आपलं?
आपला आकाश तेजमल बारा.
आकाश प्रेमल बारेला. कुठले राहणार आहे आपण?
बोराजे.
बोराजेंटीचे आहे का? आपल्या इथलं बोराजेंटी, नागलवाडी बोराजेंटी. तर मित्रांनो, ग्रामीण भागातील शेतकरी आहे. चोपड्या तालुक्यातील बोराजेंटी म्हणून गाव, इथून 5-7 किलोमीटरवर तिथं राहतात दादा ते. तर दादा, किंमत काय सांगितली? 75,000. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर काय आपला?
मोबाईल नंबर पोरगा का.
असं आहे का? आपल्याकडे नाही आहे का? तर ठीक आहे.
पण ते जमत नाही.
हां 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 काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, बोराजेंटी गावाचे शेतकरी दादा ते. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, 75,000 रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो. मारक्या बशाची संपूर्ण गॅरंटी देतील ते, विचारून घेऊ आपण. दादा, मारक्या बशाची संपूर्ण गॅरंटी भेटेल का? बाया माणसाची फुल गॅरंटी भेटेल? असं आहे का? 75,000मध्ये कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत आहे फक्त, व्यवहारमध्ये 5-1 हजार रुपये तुटत असता. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, दादाला संपर्क करा तुम्ही आणि बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तर मी तुम्हाला अजून बाकी शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवून देतो मी. बघू शकता तुम्ही, इकडे बरेचसे छोटे मोठे शेतकरी व व्यापारी पण आलेले असतात विक्रीसाठी. बघा तुम्ही, इकडे भागवत दादा आणि त्यांची बैलजोडी आहे. आपले काय म्हणता, आंबाडे गावाचे व्यापारी भागवत दादा म्हणून, त्यांची पण बैलजोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. भागवत दादा नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आहे आज आपल्याकडे?
चार.
चार बैल आहे का? असं आहे का? खरेदी कुठली होती आपलीवाली आजची?
आपले वैजापूर बाजार.
वैजापूर बाजाराची होती का? ही जोडी आपलीवाली का?
हा.
असं आहे का? कशी भागवत दादा दाताला?
करदाते.
दाताला करदात आहे का? गॅरंटी भागवत दादा संपूर्ण?
हा, दोन
मारक्या बशाची फुल गॅरंटी. 2-3 दिवस शेतकरी बैलजोडी हाकलेल, त्याच्यानंतर पूर्ण पैसे देईल. तर भागवत दादा, काय किंमत सांगता जोडीची?
त्यांची
65,000 रुपये का? एकदम मीडियम रेटमध्ये जोडी, शेतकरीला परवडेल असे रेटमध्ये आपल्याकडे बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात.
हा.
तर बघा मित्रांनो, त्यांनी किंमत वगैरे सांगितलेली आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मार्केटपाशी संपूर्ण गॅरंटी भेटेल. आपला मोबाईल नंबर सांगा बरं भागवत दादा.
संपूर्ण गॅरंटी.
Mobile number 88 09 5 नवीन सांगा.
88 0 5 0 9 88 0 5 59 17 41.
हां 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 हां. तर मित्रांनो, तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल, आपल्या आंबाडे गावाचे भागवत दादा म्हणून आहे, त्यांच्याशी तुम्ही जर संपर्क केला तर तुम्हाला बैलजोडी भेटू शकते मित्रांनो. त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला एक चांगली जोडी दाखवलेली आहे मित्रांनो. बाकीचे पण आहे, पण कसं आहे, जे असं शेती कामाला चालते त्याच जोड्या दाखवतो मी तुम्हाला. खरेदीसाठी त्यांचे संपर्क करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता इकडे बाकी आदिवासी शेतकरी, काही बाकी पावरा भागातील शेतकरी आलेले आहे मित्रांनो, त्यांच्या पण जोड्या कव्हर करून दाखवून देतो मी. नमस्कार बाबा, कसा आहे बाजार वगैरे आजच्या? बाजार वगैरे कसा आहे आजच्या?
बाजार मंद आहे.
मंदा आहे थोडा. आपण घ्यायला आले का विकायला आले?
घ्यायला आले.
घ्यायला आले का बैलजोडी? कुठले आपण राहणार आहे?
राहणारा लोहारा, पाचोरा तालुका.
लोहाराचे आहे का? काही पसंत पडली का बैलजोडी वगैरे आपल्याला?
पाहू राहिले, काही पसंत पडली नाही अजून.
नाही का अजून? बरे बरे, बाजार भरेल. हा जो बाजार आहे बाबा, सकाळी म्हणजे 9 वाजेपासून तर दुपारी 2 वाजेपर्यंत चांगला चांगला बाजार भरतो. अजून शेतकरी येतील विक्रीसाठी. बघू आता काय आहे काय नाही बाजारामध्ये. तर बघा मित्रांनो, आता त्यांची वगैरे भेट घेतलेली आपण शेतकऱ्यांची. आता बघा, ही पण जोड केवढी छान आणि सुंदर बैलजोडी आहे, मोठ्या साईजची बैलजोडी आहे मित्रांनो. शेतकरीची एका व्यापारीची विचारू आपण. आपली का बैलजोडी? बाबांनी त्यांची का? बाबा नमस्कार, काय किंमत आहे आपल्या जोडीची?
नमस्कार. 1 1 5.
1,05,000 सांगायला आहे का? तर बघा मित्रांनो, शेतकरीची जोडी 1,05,000 रुपये किंमत सांगायची आहे. जोडी बघा तुम्ही, जोडी पण आहे मित्रांनो 1,05,000 रुपये सारखी. या जोडीला मित्रांनो आता तरी 1,05,000 रुपये किंमत सांगायची आहे. जर सीजनमध्ये राहिले असते मित्रांनो 1,30,000 1.5 लाख अशी किंमत सांगतील मित्रांनो व्यापारी. तर बाबा गॅरंटी संपूर्ण जोडीची, मार्क्या बशाची संपूर्ण गॅरंटी भेटेल, पूर्ण गॅरंटी भेटेल.
हो, फुल गॅरंटी पूर्ण.
आपण शेतकरी आहे का?
हो.
कुठले राहणार आहे आपण?
आंबाडे आंबाडा.
आंबाडे गावचे आहे का?
हो.
बरोबर बरोबर. मित्रांनो बघा, आंबाडे गावचे, दाताला करदात आहे का?
हो कर.
असं आहे का? का 1,05,000 रुपयामध्ये काही कमी जास्त होऊन जाईल असं आहे का?
मग मग
नाव सांगा आपलं.
लक्ष्मण बाबुराव धनगर,
लक्ष्मण बाबूराव धनगर.
आंबाडे.
आपला मोबाईल नंबर आहे का?
हो.
बोला बरं.
95 95 68 13 91.
95 95 68 13 91. तर मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना संपर्क करा. 1,05,000 रुपयामध्ये मित्रांनो 1000 10,000 रुपये असं व्यवहारामध्ये तुटत असतं मित्रांनो. सांगायची किंमत आहे, किमतीवर कुणीही जाऊ नका. जोडी पण पूर्ण एकसारखी आहे मित्रांनो. जोडी बघा तुम्ही पूर्ण पहिले. 1,05,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारात 100% कमी होईल मित्रांनो. आता बघा बरेचसे शेतकऱ्यांच्या पण जोडी यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. छोटे छोटे वासरं पण येत असता विक्रीसाठी बाजारामध्ये. इकडे बघा आपले सोपान दादा त्यांच्या पण बैल जोडी आलेले आहे विक्रीसाठी. त्यांच्या पण जोड्या मी तुम्हाला कव्हर करून दाखवून देईल मित्रांनो.
तर बघा इकडे एक जोडी आहे मित्रांनो, ही जोडीची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आपली का काका जोडी?
हा.
काय किंमत आहे जोडीची?
1,10,000.
1,10,000 का? कुठले आपण राहणार आहे?
आंबाड्याची.
अंबाडे गावाचे आहे का? आज तर अंबाडे गावाचे जास्त शेतकरी आले बैलजोडी विक्रीसाठी. काही मागणी वगैरे लागली काका जोडीला?
नाही, बारी काही लागली नाही.
अजून बारे काही लागली नाही. बारे आता आपण चालू आलोय म्हणजे मार्केटमध्ये.
चालू आला. हां, अशोक घेतला धनगर.
काय नाव आपलं? अशोक रतिलाल धनगर, अंबाडे गावाचे राहणार आहे. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? तर बघा मित्रांनो, जोडी गावरान जोडी आहे दादा. असं आहे का? दाताला पूर्ण झाली आहे का? का करदात आहे?
पूर्ण झाले. नाही, पूर्ण झाले.
दाताला पूर्ण झालेली आहे. शेती कामाला एकदम क्लिअर चालू आहे जोडी.
ते
असं आहे का? तर 1,10,000 की काय सांगितली किंमत?
हा एकदा
1,10,000मध्ये काही कमी जास्त होऊन जाईल, सांगायची किंमत आहे.
होऊन जाईल ना.
मोबाईल नंबर आहे आपल्याकडे?
सांगायचं मोबाईल नंबरही सांगता नाही येणार.
नाही का? ठीक आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल आंबाडे गावात तुम्ही त्यांचं नाव बी विचारलं तर तुम्हाला 100% जोडी भेटणार आहे मित्रांनो. आपले चोपड्या तालुक्याहून म्हणजे काही नाही 10-12 किलोमीटरवर गाव आहे मित्रांनो. तिथं जाऊन तुम्ही 2.5 किलोमीटर का 5 किलोमीटर का, तर तुम्ही तिथं जाऊन तुम्ही बैलजोडी परचेस करू शकता मित्रांनो.
5 किलोमीटर.
बघू शकता तुम्ही, जोड्या पण चांगल्या आहे मित्रांनो. आज मी तुम्हाला शेतकरी बांधवांच्या बऱ्याचशा जोड्या दाखवण्याचा प्रयत्न केलेले आहे. आता बघा आपले सोपान दादा आणि त्यांची बैलजोडी आहे, वर्डी गावाचे व्यापारी आहे. त्यांचा नंबर मी 100% देत असतो मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जिबू सेठ व आपले सोपान दादा पाटील म्हणून त्यांची जोडी आहे मित्रांनो. भाऊ नमस्कार, किती बैल आणले आज आपण?
चार आणले.
4 आणले आहे का? सोपान दादा आले का नाही?
हो, येतात ते.
येत आहे का? काय किंमत सांगितली जोडीची वगैरे?
यांची सांगायची फक्त 60,000 आहे.
सांगायला 60 आहे का फक्त? काही व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का 100%?
होऊन जाईल 100.
तर बघा मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारात 100% कमी होणार आहे. जोडी दाखवून दिलेली मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोपान दादा त्यांची. त्यांचा मोबाईल नंबर पण तसा आपण घेण्याचा प्रयत्न करू.
एवढा भरले.
आणि याच्या सिंगलच्या काय भाव सांगायला?
याची 25,000 येतात.
25,000 आहे का? हा कसा होता दाताला वगैरे?
दाताला करतात ते.
दाताला करतात आहे का? गॅरंटी फुल भेटेल मार्के बसे, संपूर्ण गॅरंटी भेटेल का?
संपूर्ण गॅरंटी.
असं आहे का? आणि हा सिंगलची पण
त्याचे सांगायचे 22 आहे.
सांगायला 22 आहे, व्यवहारमध्ये करून टाकू कमी जास्त होऊन जाईल कमी जास्त.
कमी होऊन जाईल, कमी जास्त होऊन जाईल.
आपला मोबाईल नंबर आहे का?
माझ्यापाशी नाही, ते सोपान मुलं.
सोपान भुजा आहे का?
हो.
ठीक. तर मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देऊन देईल. खरेदी जर करायची असेल तर आपले सोपान दादा त्यांना तुम्ही संपर्क करा व जिबू सेटलाही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला बैलजोडी परचेस करून भेटू शकते मित्रांनो. कशा वाटल्या जोड्या वगैरे, तुम्हाला परवडेल का नाही तेही कमेंट करायला विसरू नका. आता मी तुम्हाला आपले वरती विष्णापूरचे व्यापारी त्यांच्या पण जोड्या दाखवून देतो मी. बघा, हे बघा, समाधान बोधनकर म्हणून आहे, त्यांची जोडी आहे. जोडी बघा तुम्ही. बघा मित्रांनो, आपले समाधान बोधनकर म्हणून आहे, त्यांची जोडी आहे मित्रांनो, पूर्ण एक सारखी जोडी आहे मित्रांनो. नमस्कार समाधान भाऊ, किती बैल आहे आपल्याकडे?
नमस्कार भाऊ. पाच बैल भाऊ.
5 बैल आहे का? आजची खरेदी कुठली होती आपली?
आजचे कडे सण आजचे.
असं आहे का?
हो, करदा ते दोघं.
कशी दाताला जोडी वगैरे? दाताला करतात आहे का?
हो.
गॅरंटी भेटेल समाधान भाऊ?
अरे 4 दिवस
टाकून पैसे ते देणे घेणार नाही आपण यांच्यावर.
4-5 दिवस बैलजोडी हाकलून पैसे. तर बघा मित्रांनो, जोडी पण आहे मित्रांनो, पूर्ण एकसारखी जोडी आहे. तर काय सांगायला भाऊ याची किंमत?
त्यांची 1.5.
1,05,000 सांगायला आहे का?
हो, 100 जास्त कमी अशी होऊन जाईल भाऊ.
व्यवहारात होऊन जाईल 100% कमी. बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपल्या समाधानदारांना संपर्क करा तुम्ही. भाऊ, आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8766589588.
ठीक आहे मित्रांनो, वरती विष्णापूरचे छोटे व्यापारी आहे समाधान बोधनकर म्हणून. बघा, तुम्ही जर परचेस करायची असेल बैलजोडी 100% संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. नेहमी त्यांच्याकडे मीडियम रेटच्या म्हणजे आणि खात्रीच्या बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. आता इकडे बघा, पावरा भागातील काही शेतकरी आहे, त्यांच्या पण जोड्या दाखवून देतो तुम्ही तुम्हाला. काही लाल कंधारी, काही गावरान असे मिक्सरमध्ये बैलजोड्या येत असतात मित्रांनो. बघा तुम्ही आता इकडे यांच्याकडे पण एक जोडी आहे, काही इकडे बाकी जोडी आलेल्या आहे विक्रीसाठी. कसं आहे मित्रांनो, ज्या शेतकरी आपल्याला किमती वगैरे सांगतील आपण त्यांच्या जोड्या तुम्हाला कव्हर करून दाखवून द्यायचा प्रयत्न करतो. नाहीतर कसं आहे, आपण काही कोणाला फोर्स वगैरे करत नाही मित्रांनो. आता इकडे बघा, आपले संदीप भाऊ म्हणून व्यापारी, त्यांची जोडी आहे. इकडे पण जोडी आलेले आहे. संदीप भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आहे आज आपल्याकडे?
8.
8 बैल आहे का? कुठली होती खरेदी वगैरे आजची आपली?
ही राजपूरची.
राजपूर बाजाराची होती का? कशी जोडी दाताला आपली?
दाताला करतात भाऊ.
दाताला करदात आहे का? तर बघा मित्रांनो, दात वगैरे चेक करून घ्या. कसं आहे, खरेदी करताना कुठलाही शेतकरी म्हणजे दात पाहतो. बरोबर बरोबर. संदीप भाऊ, मार्क्या बशीची पूर्ण गॅरंटी भेटेल का शेतकऱ्यांना?
पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
असं आहे का? म्हणजे आज काही उधार वगैरे भेटेल जोडी शेतकऱ्यांना?
मग मग मग
असं आहे का? आपल्या दावणीला व्यवहार वगैरे कसं असतं संदीप भाऊ?
2 दिवस आपलं.
2-3 दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात, म्हणजे 8 डायरेक्ट तुम्ही उधार घेऊन घ्या, 1 रुपये बेनं देऊ नका.
हो हो.
तर बघा मित्रांनो, सांगायची किंमत काय यांचीवाली?
यांची सांगायची 75,000 रुपये.
सांगायला 75 आहे, व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाईल.
हां, होऊन होऊन
तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर संपर्क करा संदीप भाऊ त्यांना. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9960 74 98 57.
9960 74 98 57. हे बी जोडी आपली आहे का?
ही पण आपली.
असं आहे का? कशी होती भाऊ दाताला?
हे पण करतात ते.
दाताला करदात आहे का? चालू आहे का आम्हाला?
हो का?
क्लिअर गाडी वक्राची पूर्ण गॅरंटी भेटेल.
हो, सर्व गॅरंटी.
काय किंमत आहे सांगायला माहिती बी?
हां हां
81 सांगायला आहे का? होऊन जाईल कमी जास्त 100% कमी.
हो.
तर बघा मित्रांनो, मार्क्या बशाची गॅरंटी भेटेल दादा? फुल गॅरंटी भेटेल का? तर बघा मित्रांनो, मार्क्या बशाची पूर्ण गॅरंटी भेटेल. किंमत वगैरे सांगितलेली आहे. किती सांगितली? 85 81 सांगायला आहे मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. खरेदी जर करायची असेल तुम्हाला तर संपर्क करण्याचा प्रयत्न करावा.
हाँ, इसको बोलते कांदेश की फटाकडी.
जोडी बी आहे हा, एक नंबर जोडी आहे. बघा मित्रांनो, शेतकरी दादा स्वतः दात पारखताय आता.
मार्केट फुल गॅरंटी, काय घाबरणार नाही.
फुल गॅरंटी भेटेल हा.
तो नातनी धरू दे, तो गाडाची पिसन झाली. गाठ पडेल लागेल मालक आम्ही.
फक्त बैल चोरी येत नाही का काका? हा, फक्त बैल चोरी येत नाही का बस.
बघा मित्रांनो, जोडी पण आहे डायरेक्ट. आज मार्केटमध्ये अशी जोडी कुणाकडे नाही आहे.
पाहिलं पहिले.
छान जोडी आहे.
अहो तुमच्या
तर शेतकरी बांधवांनो, जोडी वगैरे दाखवून दिली तुम्हाला त्यांच्या दावणीतील संदीप बोन त्यांच्या दावणीतील. आता बघा इकडं पण जोडी त्यांच्या दावणीतील बघा तुम्ही.
मग फोटो काढून घेऊया का इकडं?
आता इकडे दादा ते पण आलेले आहे गोरगावल्याचे शेतकरी. दादा नमस्कार, कुठले आपण?
बोरगावला बुद्रुक.
गोरगावल्याचे आहे का? काय बैलजोडी खरेदी करण्यासाठी आले आहे का?
हो, आलो सर.
असं आहे का? कसं वाटलं चोपडाचा बाजार वगैरे?
बाजार बरा आहे, एकदम मस्त भरायला.
असं आहे का? बाजार कसा चालू आहे आणि आजच्या
आजचा बरा भरवायला बा, अजून जोड्या येत आहे ना.
जोड्या येत आहे 2 वाजेपर्यंत चांगला चांगला बाजार भरतो आपल्या चोपड्याच्या.
चालेल, हो हो मग.
तर बघा मित्रांनो, आपण आज शेतकऱ्यांची भेट वगैरे घेतलेली बऱ्याचशा. कसा वगैरे बाजार वगैरे कसा आहे? संदीप भाऊ, जोडी कशी होती दाताला? दाताला करदात आहे का? असं आहे का? या बरं इकडे एक जण. मित्रांनो बघा तुम्ही, दाताला करदात बैल जोडी आहे, पूर्ण जोडची जोड आहे. जोडी बघा तुम्ही, जोडी पण चांगली मित्रांनो.
पण दाताला करणार ते.
पूर्ण माडवी बैल आहे आपल्याकडे आज.
हा, मालवी मालवी राजपूरची गर्दी आहे.
असं आहे का? राजपूरची खरेदी म्हणजे आजची आपली पूर्ण. तर बघा मित्रांनो, राजपूर बाजाराची खरेदी त्यांच्यावाली. जोड्या पण त्यांनी म्हणजे आज गॅरंटेड बैल जोडी आणलेल्या आहे विक्रीसाठी. व्यापारी मित्रांनो त्यांच्याकडे मार्क्या बशा पड्याचे स्वतः मालक असतात ते. त्यांच्याकडे असं असतं दावणीला की 2-3 दिवस तुम्ही बैलजोडी परचेस करा, त्याच्यानंतरच म्हणजे पैसे पूर्ण द्या. तर भाऊ काय सांगायला किंमत वगैरे?
यांची सांगायला 71,000 रुपये.
71 सांगायला आहे का? होऊन गेले वरामध्ये कमी.
हो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हिची पण मार्के बशा बश पड्याची आपण राहणार आहे.
मार्के पैशाचे मालक आपण.
तर बघा मित्रांनो, जर खरेदी करायची असेल आपले संदीप भाऊ त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. खरेदीसाठी त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. जोडी घ्यायला परवडेल का नाही ते पण कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. मी तुम्हाला आता इकडे बघा, इकडे गोरे वगैरे आणलेले आहे. हा बी का? काय भाऊ याचे सांगायला?
याचे सांगायला 35.
सांगायला 35 आहे का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होईल.
दाताला करदात होता का?
दाताला करतात ते.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, सांगायला 35 आहे, व्यवहारात 100% कमी होणार आहे. मी तुम्हाला आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकदम छान आणि जास्तीत जास्त जोड्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आता इकडे बघा, इकडे पण जोडी आलेली आहे. या जोडीची पण माहिती घेऊ आपण. नमस्कार भाऊ, कशी दाताला जोडी वगैरे?
दाताला पुरे.
दात में पूरे हो जाए क्या? ऐसा है क्या? गारंटी मिलेंगी सब बैल जोड़ी की?
हाँ, गारंटी मिलेगी.
ऐसा है क्या? कीमत बोल रहे हैं भैया इसकी?
इसकी 7.
60,000 बोल रहे हैं क्या? या और में कम ज़्यादा हो जाएगा?
7,000. हाँ, कम ज़्यादा हो जाएगा.
कम ज़्यादा हो जाएगा. क्या नाम आपका?
हाँ, सिरम.
हासीराम बारेला. क्या कहाँ के रहने वाले हो हासीराम भाई?
12ला. पूनम देव.
कौन अब दोगे हो क्या? तो आपका मोबाईल नंबर बोलो तो.
मोबाईल नंबर 77 74 98 06 55.
77 74 98 06 55. 60,000 बोलने की किंमत आहे ना? तर मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगायला आहे, व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. जर खरेदी करायची असेल तर आदिवासी शेतकरी मित्रांनो त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. जोडी पण आहे मित्रांनो, मीडियम रेटमध्ये चांगली क्वालिटी. कसं वाटला जोडी वगैरे ते पण कमेंट करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब व व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा मित्रांनो. आपला व्हिडिओ कसं आहे, तुमच्यामुळे मला एक सपोर्ट खूप छान होतो मित्रांनो.
आता बघा, चालूच शेतकरी आलेले आहे बैलजोडी घेऊन. या बैलजोडीची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. दादा नमस्कार.
नमस्कार.
कशी दाताला जोडी वगैरे? पूर्ण झाली का दाताला?
हां, पूर्ण झाली.
असं आहे का? काय किंमत आहे जोडीची?
60,000.
60,000 रुपये आहे का? आज तर एकदम कमीत कमी रेटमध्ये जोडी आहे, म्हणजे काही बाजाराला म्हणजे मागणी नाही जास्त की लाख रुपये रेट किंवा काय नाही. काय नाव आपलं?
आपलं नाव प्रमोद कृष्णराव पवार.
कुठले राहणार आहे?
काजीपुराचे.
काजीपुऱ्याचे आहे का? मोबाईल नंबर आपला?
7020374246.
ठीक आहे. 60,000 रुपये किंमत ना?
हो.
तर मित्रांनो बघा तुम्ही, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर दादांना संपर्क करून तुम्ही बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. जोडी पण तुम्हाला संपूर्ण दाखवून दिलेली आहे आणि जोड्या वगैरे कसं वाटलं ते कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आजचा चोपडा बाजार मी तुम्हाला संपूर्ण लाईव्ह दाखवून दिलेला आहे.